ब्लाऊज बघा कसं बनवलंय, वा.
मी बघा सीतारामन पिक्चर बघितला असेल आपल्या युट्यूब फॅमिलीमधून खूप. आणि ब्लाऊजचा बघा ना लुकच किती सुंदर आहे.
हा.
तर ही जी साडी तुम्ही बघताय भरपूर सेल झालेली आपल्याकडून.
हम्म.
आम्ही दोन का तीन वेळा साड्यांचा ऑर्डर दिला कारण त्यांच्याकडे पण रिस्टॉक होत नव्हता.
एक वेळा या साड्या आम्ही पाच मागवलेल्या, दुसरी वेळेला पंधरा मागवल्या आणि तिसरी वेळेला पण पंधरा मागवल्या.
हो, पण पंधरा मागवलं. तर हे बघा एवढा पसारा आपला इथून निघालेला आहे. तर चला पहिले मी एक नेल तुम्हाला लावून दाखवते कसा लावायचा. बघा असा पकडायचा इथे आणि जो ग्लू आहे ना इथे टॉपला लावायचा, दोन ते तीन ड्रॉप बस.
हम्म. किती टाकायचं तरी टाकतेस तू?
नेल आर्ट सुद्धा दाखवलेला आहे तुम्हाला, कसा वाटला, इझी वाटला, एकदम इझी आहे, काहीच हार्ड नाहीये, फक्त थोडीशी केअर करता करायची करताना,
जास्तीत जास्त तीनशे ते साडेतीनशे रुपये खर्च आहे नेल आर्ट बनवायला.
तेवढा पण नाही, एक वेळेला आहे. आणि जेव्हा नेक्स्ट टाइम कराल तर दोनशे रुपये मध्ये तुमचा आरामात नेल आर्ट होतोय.
तर नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला आम्ही संध्याकाळी स्टार्ट करतोय, म्हणजे चार वाजले, चार चार वाजून गेले, साडेचार वाजलेले आहेत आणि आता आम्ही इंट्रो शूट करतोय.
चार वाजून गेले. हा,
ॲक्च्युली पाऊस एवढा पडतोय ना, आम्ही म्हणजे घरामधून निघ आता निघायचा आता निघायचा, आम्हाला कसं शॉपिंग करायची आहे.
आणि जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की आपला मसाला भरायचा, मसाला भरता भरता आपल्याला साडेतीन वाजले ना रात्रीचे, काय माहीत भरपूर टाइम लागला आम्हाला.
हा,
मग ते करून मग आम्ही लेट झोपलो, लेट उठलो, मग सगळी गोष्टी लेट लेट होतात. मग पाऊस पण एवढा पडतोय की भरपूर असं होतं ना, काम करायचे कंटाळा येतोय.
तर आज खूप काही गोष्टी आम्हाला करायच्या होत्या होत्या म्हणजे आम्हाला जायचं होतं शॉपिंगला पनवेलमध्ये.
करायचे हो. आम्ही विचार केलेला की दादरला पहिले जाऊया, दादरचा तर प्लॅन बनलाच नाही कारण एवढा पाऊस चालू आहे तेव्हापासून.
हा
मग वाशीचा प्लॅन केला, मग तो पण कॅन्सल झाला. आता विचार करतो की पनवेलला जाऊया, पण त्याच्या अगोदर आपण करंजाडेमध्ये आपले एक युट्यूब फॅमिलीमध्ये दादा आहे, गणेश दादा.
हा एक काम करू, काय माहिती आता पाऊस भरपूर पडते तर पनवेलमध्ये आपल्याला काही शॉपिंग करता नाही येणार.
नाही ना, बरोबर
आपला करंजाड्याला काम आहे, आपल्याला फ्लॅट बघायचा आहे, तर आपण पहिला फ्लॅट बघूया आणि शॉपिंग करायला आपण उलवेमध्येच येऊ.
बघाय उलव्यामध्येच हो, बरोबर. आपण कसं मग करू शकतो आरामात.
आणि तुझा ब्लाऊज कलेक्शन पण दाखवूया ना, ब्लाऊज पण घ्यायचे आहे.
हा ते पण, हा हा आज ब्लाऊज कलेक्शन पण दाखवते. आणि बघू जर आपला व्हिडिओ जर मोठा होत नसेल तर नेल आर्ट पण मी तुम्हाला दाखवून देते.
हा, काय बोलले?
माझ्यासाठी काय आहे? माझ्यासाठी काय आहे?
तुझ्यासाठी काय, तुझ्यासाठी आहे ना डोसा का?
डोसा का <laughs>
मी कुठे जाणार?
तू कुठे आमच्या सोबतच असणार. तर आता ना दिवसभर आम्ही काय खाल्ला नाही, तर आम्ही काय विचार केला की काहीतरी मस्तपैकी नाश्ता करूया.
करूया.
तर उडुपीमध्ये आम्ही नाश्ता करायला आलो होतो उलवे सेक्टर अठरामध्ये.
हो,
तर आणि मस्त साऊथ डिशेस भारी असतात माहिती आहे ना.
बेस्ट असते इथला डोसा वगैरे. हो,
इथे घेतलाय, काय घेतलं?
Butter dosa, plain dosa
butter dosa घेतलेला आहे प्लेन, आणि मी मागवलेला आहे मैसूर डोसा. आणि बघा ही एक आम्ही डिश ऑर्डर केलेली आहे, फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
first time try करतो आपण ना लोणी डोसा.
लोणी एकदम बटर बिटर टाकून दिलेलं आहे ना,
हम्म हम्म वा,
छान आहे ना.
हम्म एकदम टेस्टी आहे,
हम्म छान आहे. हम्म थोडा याचा टेस्ट ना नीर डोश्यासारखा येतोय.
म्हणजे एकदम टेस्टी लागते पण.
हा, तर मस्तपैकी आता आमचा नाश्ता झालेला आहे. तर आता ना आम्ही घरी आहोत. बाहेरचा आम्ही विचार केलेला शूट करणार, त्याचे पण पाऊस पडते त्याच्यामुळे आम्ही शूटच नाही केला. जे काही घरातलं पूजेचं सामान आहे ते घेऊन आलो होतो आम्ही ना, आणि जायचं होतं करंजाड्याला, तर आम्ही विचार केला पाऊस पडते तर नंतरच जाऊ.
हो,
आता आता डायरेक्टली दसऱ्यानंतरच आपण.
ब्लाऊज वगैरे पण मी घेऊन आले, थोडं टाइम दाखवते, कारण कसं माहितीये का, खूप दिवस आपण काय ना काही कामात बिझी होत. मग मला सफाई करायची होती पूर्ण, पण मी विचार केला तर ते सोडूया, डस्टिंग वगैरे करून घेते जेवढं मला वाटतं तेवढा, आणि मग होईल मग सम हो.
हा हम्म तर आता आपण एक काम करू, पूर्ण जी साफसफाई आहे ना घरातली ती करूया, मग नंतर आपण ब्लाऊज कलेक्शन दाखवूया.
नंतर मग ब्लाऊज कलेक्शन दाखवूया. तर हे बघा, एवढा पसारा आपला इथून निघालेला आहे आणि हे आम्ही दर एक महिन्यात करतो हे क्लिनिंग बाहेरची.
हा,
पण बोलतात ना, जेव्हा काय ऑर्डर बिर्डर आली पटापट काढताना मग हे कसं तरी ठेवणार आणि मग ते खराब होऊन जाते ना,
तर हे सर्व जो आहे ना पॅकिंग मटेरियल आहे ना इथं आम्ही सेटअप करतो. पण आता कसं उद्यापासून नवरात्र म्हणजे आई येणार आहे आपल्या घरी, प्रत्येकाच्या इथे मंडपामध्ये असणार, तर आपण कसं दिवाळीमध्ये पण साफसफाई करतो, तर आम्ही ना नवरात्रामध्ये पण अशी साफसफाई करतो.
करतो. पण यावेळी असं झालं की डीप क्लिनिंग नाही करता आली, जसं की मी नाही मिळालं.
हा, म्हणजे आम्हाला जास्त वेळ नाही मिळाला.
आणि पाऊस पण एवढा पडतो की ना मी कुठले कपडे म्हणजे जे असं अंथरूण वगैरे धुतात ना, माहिती आहे ना, सगळे धुतात, पण या वर्षी नाही मिळाला वेळ.
हा बरोबर.
तर ठीक आहे, जेवढा होता.
तर आता हे सर्व आहे ना मस्तपैकी सेटअप करतो पुन्हा एकदा, जसं आम्ही रेग्युलर करतो. तुम्ही तर आपल्या कितीतरी ब्लॉग बघितले असेल, एवढा असा पसारा तुम्ही कधीच तुम्हाला बघी म्हणजे बघायला भेटलाच नसेल तुम्हाला कधी, कारण एवढे आम्ही क्लिनिंग.
कधी बघितलंय का? हे बघा, <laughs> शिफ्टिंगच्या टायमिंगला भेटते बस.
हा, शिफ्टिंगच्या टायमिंगला एक असतं पसारा. तर आता हे सर्व पसारा निघाला, पट्टापट आम्ही सेटअप करतो आणि तुम्हाला एकदा दाखवतो.
नऊ वाजले, पटापट जेवण करते काहीतरी आता सिम्पलचं डाल बनव.
चालेल चालेल. तर फायनली सर्व सेटअप केलेलं आहे बघा, सर्व एकदम परफेक्ट लावलेलं आहे, एकदम पद्धतशीर. आणि आता आम्ही जेवायला बसलो. काय <laughs> ठसका लागला सानूने ठसका पापड खाल्ला ना म्हणून.
ठसका लागला इचो, गप गप.
मस्तपैकी स्नेहाने बघा पापड फ्राय केलेले आहेत आणि इथे गरम गरम भात आणि इथे तुम्ही बघताय डाल, माझे ऑल टाइम फेवरेट, शेकटाच्या शेंगा टाकून.
शेंगवाली डाल.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, म्हणजे जेवण वगैरे सर्व कधीच झालेलं आहे.
घरातला काम झालंय सर्व आणि आता वाजले साडे अकरा.
हो.
तर आज थोडं लेट पण होणार झोपायला परत, कारण अजून पण पॅकिंग वगैरे मसाल्याची. तर सर्व मी तुम्हाला विचार केला आम्ही की आपला जो ब्लाऊज कलेक्शन बोललोय,
हा, जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं का स्नेहाचा ब्लाऊज कलेक्शन या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
हा तर बघा, सर्वात पहिले ना आपण एक ग्रीन कलरचा ब्लाऊज बघूया. म्हणजे मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला आयडिया यावी म्हणून.
साडी पण पहिले काढ एक, आता म्हणजे साडी पण पहिले दाखव, कारण आपण सेल केलेल्या आहेत ना साड्या.
थोडासा प्रेस करायला लागेल. हो बरोबर,
असं नाही का आपण फक्त सेल करायसाठी, पण स्नेहाने पण घेतलेल्या आहेत वेअर करण्यासाठी.
मी घेते. हे बघा, मी पण घेतली साडी. हे यांची इच्छा होती की मी हे घ्यावी आणि लास्टला
हे बघा, ही आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती अडीच हजार रुपयाची,
अडीच हजारला स्टार्टिंगला विकली, मग ऑफरमध्ये आपण दोन हजार रुपये काहीतरी विकली ना, बावीसशे रुपयाला लास्ट.
बावीसशे रुपये. हा,
तर ही खरंच खूप सुंदर अशी साडी बघा. आणि याचा ब्लाऊज तुम्हाला तर मी दाखवते.
ब्लाऊज दाखव. हा,
फ्रंट <coughs> हे बघा, पॅडेड आहे. ॲक्च्युली काय झालं ना, ते काय बोलतात, हे झालं ना, हा चुरगरले, पण तुम्ही बघू शकता डिझाईनचा नेक लाईन बघा.
अ, चुरगळले झाले ते. कारण ते पिशवीमध्ये कसे पण आणलेत ना म्हणून.
नाही, त्या तिथूनच तसे होते ते.
अच्छा.
हे बघा, नेक लाईन बघा, किती सुंदर असं मी डिझाईन केलेलं आहे आणि हाताला पण आहे.
हा.
पण जेव्हा वेअर करेल तर लुक तुम्हाला ते कळणारच. पण तुम्ही हे घेऊ शकता जर तुम्हाला नेकचा डिझाईन हवा असेल तर.
छान फिनिशिंग भारी आहेत ना, जबरदस्त.
हा, आणि मागून पण बघा सेम डिझाईन, जसं फ्रंट लाईन आहे तसंच बॅक लाईन पण आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे आणि बघा किती मस्त त्यांनी हे लावले.
हा. गोंडे.
सुंदर, हा गोंडे सुंदर वाटतं ना.
हा, छान वाटते.
साडीचा लुक खूप सुंदर येणार आहे. मी वेअर करून तुम्हाला दाखवणार. जेव्हा ग्रीन कलर असेल तेव्हा माझी इच्छा आहे की मी वेअर करावी. बघू आता कसा होते.
हा, तर आता पहिले साडी काढ, मग नंतर ब्लाऊज काढ.
आता मी एक ब्लॅक दाखवते. ब्लॅक तर आपला कलर नाही आहे म्हणजे नवरात्र, तरी पण मी तुला दाखवते.
हा.
ही मी घेतलेली.
मी स्नेहाला सांगितलं का माझ्या आवडीची हा, घे तू, मस्त वाटते पण तुला.
तू घे बाबा. <laughs> तर मी घेतली कारण ही साडी पण बघ किती सुंदर आहे.
हा.
तर आता प्लीज कमेंट करू नका की ही साडी आहे का, मला दे म्हणून. तर कसं आहे, आम्ही आणली तेव्हाच सांगितलं की घ्या, मग कोणी घेतली तर मी घेऊन टाकते मग ते.
हा. हा, हे बघा ब्लाऊज किती सुंदर केलाय बघा याचा.
ब्लाऊज बघा याचा,
वा.
बघा किती सुंदर पॅडेडच आहेत सर्व ब्लाऊज. या या टायमिंगला मी पॅडेड केले कारण आपण चांगले इथे दिला ना की ते लोक परफेक्ट पॅड लावून देतात सुंदर असा.
हम्म, सुंदर आहे.
बघा, आणि आता बॅक साईडचा डिझाईन तुम्हाला दाखवते.
बघा किती सुंदर असं वाटेल ना वेअर केल्यावरती.
तुम्ही फोटो घेऊ शकता. हां, इथून नॉट आहे, इथून नॉट आहे, म्हणजे जे ना
पण काय पण बोला, या जे ब्लाऊज यांची फिनिशिंग आहे ना एवढी सुंदर आहे ना बघा.
कुठूनही तुम्हाला असं वेगळं काही असं दिसणार नाही, कपडा निघलेला आहे किंवा काहीतरी आहे.
हा.
बघा, परफेक्ट आहे, प्रोफेशनल फिनिशिंग बोलू शकतो आपण.
बघा किती सुंदर.
आणि ब्लाऊजचा बघा ना लुकच किती सुंदर आहे.
हा.
जसं मी बोलेलं मला डिझाईन पाहिजे तसंच त्यांनी नेक बिक बनवून दिलेला आहे.
मस्त छान. आम्ही फक्त नाव का नाही सांगितलं, कारण त्यांनीच सांगितलं का नाव बिव सांगू नका, ऑलरेडी माझ्यावर भरपूर काम.
अजिबात सांग, भरपूर फेमस आहे तो ऑलरेडी उलवेमध्ये आणि खूप काम असते.
हा.
म्हणून बोला प्लीज मेरा नाम मत बोलो बहन, क्योंकि बोलते बहुत ये आएगा और मैं बहुत परेशान हो जाऊंगा.
<chuckles>
तर आम्ही विचार ठीक आहे, नाही तुला पाहिजे तर कशाला बाबा.
ही बघा ही साडी, बापरे.
ही पण यांचीच चॉईस, स्नेहा तू घेऊन टाक.
हा. मी हिला बोललो की तू ही घेऊन टाक, ही सेल नको करू. पण या साडीबद्दल किती जणांनी विचारला होता ना.
विचारला, हो बरोबर. पण याचा थोडासा एक हे होता पॉइंट. बघा आता जे आहे मी तुम्हाला खरं खरं सांगते, एकच साडी आपण मागवलेली, आम्ही व्हिडिओमध्ये पण बोललेलो आणि नंतर जेव्हा आम्ही चेक केलं ना, एक असं एक छोटासा पॉइंट होल आहे साडीमध्ये, त्यामुळे डाग, हा डाग काहीतरी होता बरोबर, डा डाग आहे आता ते दिसले, हे बघा, हे बघा इथेच दिसला बघा डाग आहे.
हा. हा. हा, होल नाही, डाग आहे तो. एकदम छोटासा एकदम. हे बघ.
आणि जर तुम्हाला कोणी घेतली असती आपल्या युट्यूब फॅमिलीमधून तर त्यांना वाईट वाटलं असता की आपण एवढे पैसे देऊन
हा. हम्म. थोडेसे पैशांसाठी आपण कोणाची फसवणूक नाही करू शकत.
साठी फजून नाही करणार. म्हणून हे बोले की स्नेहा एक काम कर, तू घेऊन टाक, तू वेअर कर.
रिटर्न पण नको देऊ ते, हिला मी सांगितलं.
हा बोल नको देऊ, चल तू वेअर कर, काय नाही होत एकदा.
किती सुंदर हिचा कपडा एवढा भारी आहे ना, एक नंबर.
इथे कपडा मला खरंच खूप आवडलं. नंतर विचार केला, चल मी घेऊन टाकते. आणि याचा ब्लाऊज तुम्हाला मी दाखवण्यासाठी खूप एक्सायटेड आहे.
हा.
ब्लाऊज बघा कसं बनवलंय.
मी बघा सीतारामन पिक्चर बघितला असेल आपल्या युट्यूब फॅमिलीमधून खूप लोकांनी,
वा, सीतारामन पिक्चर मध्ये हिरोईननी असं वेअर केलेलं आहे ना.
त्याच हिरोईननी वेअर केला. ऍक्च्युली बघा कॉलर टाईप लुक आहे, तुम्हाला दिसते कॅमेरामध्ये कॉलर आहे आणि पूर्ण असा पॅक आहे.
हा दिसते दिसते दिसते.
किती सुंदर क्यूट ब्लाउज आणि हाताचा जो डिझाईन बघा किती सुंदर, मला असंच पाहिजे.
हा. हम्म. त्यांनी सांगितलं का तुला जी डिझाईन तुम्हाला जी पाहिजे ना ते फक्त दाखवा, ती रेडी होणार म्हणून.
आणि मी असं पण विचारलं की थोडासा ये म्हणजे कपडा, तर तो बोलला की एकदा वेअर केला ना की परफेक्ट फिटिंग वगैरे झाली ना की परफेक्ट होईल ते, कारण थोडासा कपड्यांचा पण फरक असते ना ते असतं.
हा. मस्तपैकी वाटते बघा ना, इथं कॉलर वाला आणि पुन्हा इथे पण बघा किती सुंदर असं हे ठेवलेलं आहे.
हा सुंदर तर आहे, सुंदर डिझाईन आहे ना.
या साईडला बघा.
आणि पुन्हा ते जरीचं आहे बघा, किती सुंदर दिसेल ना वेअर केल्यानंतर.
हा. हम्म. मागून कसं दिसतंय?
फ्रंट पुन्हा पूर्ण बॅक पॅक आहे, सुंदर क्लासिक एकदम लुक.
पूर्ण पॅक. हा, छान आहे. हम्म.
चला आता मी तुम्हाला
तर ज्याला कोणाला हवं असेल ना तर तुमचे टेलर असतात ना त्यांना तुम्ही स्क्रीनशॉट काढून दाखवू शकता.
हा तुम्ही स्क्रीनशॉट बघा, मी अजून एकदा ठेवते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे कसं तुम्ही सांगू शकता की मला असा डिझाईन हवा आहे म्हणून. झाला?
हो बरोबर. हा.
तर आता आपण आहे ना दुसरी साडी काढूया. तर ही जी साडी तुम्ही बघताय भरपूर सेल झालेली आपल्याकडून.
हम्म.
आम्ही दोन का तीन वेळा साड्यांचा ऑर्डर दिले कारण त्यांच्याकडे पण रिस्टॉक होत नव्हता.
एक वेळा या साड्या आम्ही पाच मागवलेल्या, दुसरी वेळेला पंधरा मागवल्या आणि तिसरी वेळेला पण पंधरा मागवल्या.
हो पण पंधरा मागवलेले, आता काहीतरी दोन राहिले ना, दोन का तीन, ओके दोन राहिले, तर चार राहिलेले आहेत.
तर टोटल दोन नाही चार, चार राहिले याच्यातले, दोन राहिलेत आणि रेड मधले दोन राहिलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता की
जर कोणालाही हवे असेल तर तुम्हाला आमचा व्हॉट्सअप नंबर देतो, तुम्ही मागवू शकताय.
दोन राहिले.
दोन.
तुम्ही जेव्हा मी वेअर करणार तेव्हा विचारणार, त्याच्या अगोदर घेऊन टाका, विचार नका करू. आता मी याचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते, खूप सुंदर असा ब्लाऊज केला याचा पण बघा.
हा. वा, किती सुंदर आहे बघा ब्लाऊज.
म्हणजे थांबा असा दिसेल ते, कारण ते सेम आहे ना, पर्पल पर्पल दिसते ना डिझाईन.
हा बघ. हा दिसते दिसते.
आता बॅक साईडचा बघा,
ओके. हा सुंदर आहे.
मस्त दिसते ना.
हा.
आता जेव्हा वेअर करेल ना थोडा प्रेस बिरेस करून करायला लागेल मला, कारण ते पुन्हा त्यांनी हे करून दिले ठेवून.
हा.
सुंदर ब्लाऊज शिवलाय पण एकदम परफेक्ट बघा.
हम्म. आणि हा कलर तुला सुंदर वाटेल, खूप छान वाटेल.
हा पर्पल कलर मला आवडतेच, तुम्हाला माहिती पहिलेपासून.
आणि ह्या पण साडीचा कपडा एवढाच बघा, भरपूर सॉफ्ट आहे.
बघा ना सॉफ्ट एकदम खद्दी जॉर्जेटचा कपडा आहे तो,
हा. हा खद्दी जॉर्जेट बरोबर, खद्दी जॉर्जेट बनारसी साडी.
बनारसी. जेव्हा वेअर करणार तेव्हा लुक दिसेल, आता तर मला असं समजत नाहीये.
हम्म. छान आहे पण मस्त आहे.
डिझाईन तर एक नंबर केली आहे बघा.
तर चला आता तुम्हाला आणखीन दुसरी एक साडी आम्ही लास्ट आहे ना, टोटल पाच दिल दिलेस ना?
एक लास्ट आहेत ना, लास्ट पाचच दिलेले मला वाटतं, सहा.
हा पाच.
एक रेडवाली याच्यातली घेतलेली ती नाही दिली मी, नंतर देणार आहे ते मी.
विसरलीस ना तू. हा.
हो बरोबर. तर चला आता एक लास्ट ये बघा, ही साडी पण सगळेच गेलेले आपले, खूप सारे कलर होते.
हम्म. वा.
मग हे मला बोलले की जी नाही गेली तू ते घेऊन टाक, तर ही साडी कोणीच नव्हती घेतली तर मी घेऊन टाकली.
हा. बाकी सर्व कलर गेले होते याच्यातले.
कारण मला असं आहे की ना, मला असं वाटतं की मी कोणता पण कलर वेअर करू शकते. खूप लोकांचं असते की हीच कलर सूट नाही होणार, ते नाही होणार, खूप लोकांचं त्याची थिंकिंग आहे, पण माझी नाही आहे.
हा.
मी विचार करते सगळे कलर वेअर कर.
वा, मस्त ब्लाऊज बनवला याचा पण.
हां याचा हे पण डिझाईन आहे ना वेअर केल्यानंतर दिसणार आहे. आणि बघा असं ते काय बोलते फॉल असा पडणार आहे खाली, ते हे जे डिझाईन आहे ना असं खाली येणार आहे असा.
हा. ओके. हम्म हम्म हम्म. छान सुंदर, हा, मस्त.
सुंदर शिवलाय ना एकदम बघा डिझाईन.
आणि माग मागून कशी याची डिझाईन आहे?
फुल आहे.
नाही, असं आहे, म्हणजे त्यांनी असंच केलं आहे पायपिंग लावून, सुंदर वाटते.
ओ हा, छान, मस्त वाटते ना. हार्ट टाईप दिलेलं आहे ना असं मागून, हे बघा.
हो, मस्त वाटते. पण ना वेअर केला ना साडीसोबत तर एकदम उठून येते. तुम्ही स्वतः बोलाल की किती सुंदर ब्लाऊज कुठून शिवलाय. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगते की तुम्हाला आवडलं असेल तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि तुमच्या टेलरला सांगू शकता असं शिवायला.
हम्म.
चला आता मला वाटतं की सगळं ठेवते मी आणि नेल आर्ट करून घेते, कारण अजून भरपूर टाइम होईल.
हा, नेल आर्ट दाखवू चल पटकन आता.
पटापट दाखवते.
ओके, तर आता स्नेहाचा ब्लाऊज कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा की ब्लाऊज डिझाईन कशी आहे, फिनिशिंग वगैरे चांगली शिवली का नाही. कारण लास्ट टाइम पण आम्ही दाखवलं तेव्हा कमेंट्स आलेले की फिनिशिंगवर म्हणजे काही चांगलं नाही आहे खूप सारे ब्लाऊज, तर म्हणून मी दुसरे इथे दिला की बघूया आपण आता तुम्हाला कसं वाटतं.
हम्म, बरोबर.
आणि खरंच तो परफेक्ट शिवते म्हणून तिथे दिलेला.
तर आता ना तुम्हाला आम्ही नेल आर्ट दाखवतो, म्हणजे स्नेहा नेल आर्ट घरी कशी करते आणि तुम्ही इझिली दोनशे ते तीनशे रुपयामध्ये तुम्ही इझिली घरामध्ये नेल आर्ट करू शकताय.
हो हो, म्हणजे तुम्ही नेल एक्सटेन्शन म्हणजे जसं की तुम्हाला दहा दिवसासाठी पंधरा दिवसासाठी मिनिमम पाहिजे तर तुम्ही हे करू शकता आणि एकदम सेफ आहे.
हा, आणि पार्लर आणि पार्लरमध्ये जरी तुम्ही गेलात तर तुम्हाला किती आठशे नऊशे हजार रुपये खर्च येईल, पण ते पण पंधरा दिवसच राहतात.
फक्त
सेम प्रोसेस आहे.
हा, आणि याचे पण काय काय करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे.
हा
कारण मी कसं आता तुम्ही बघितलं असेल की रेग्युलर बेसिसवरती लावते, कुठे ना कुठे आपल्याला जायला लागते, प्रमोशन व्हिडिओ असतात, बाहेर जातो तर मला कसं वाटतं की माझे नेल्स खूप छोटे, ॲक्च्युली खरंच खूप छोटे, लग्न झालं तर वाढत आहे, तुम्ही बघू शकता.
हा हा.
तर मला असं वाटते की थोडं नेल्स लावलं की कॉन्फिडेंट चांगला वाटते की बाबा आपले नेल्स सुंदर आहेत.
हम्म.
तर सर्वात आधी ना बघा असं नेल्सचे पॅकेट मिळतात जे तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतात. ऑनलाईन मी ऑनलाईनच बाय करते. तुम्ही कोणत्याही वेबसाईटवरती सर्च केला ना नेल एक्सटेन्शन फेकवाला तर खूप सारे येतील. शंभर रुपयेपासून ते दोनशे रुपयेपर्यंत असतात. तर मी घेते नेहमी, तर कधी एकशे पन्नास रुपये कधी दोनशेपर्यंत एक पॅकेट मिळते. आणि अजून लोकल शॉपमध्ये पण आपले मिळतात, मी तिथे पण बघितलं, डी I वायमध्ये पण मिळतात.
D Y.
लास्ट टाइम ना आम्ही काशीला गेलो तेव्हा मी डी I वायमधले नेल्स लावलेले, ते पण छान होते, ते पण दीडशे दोनशे रुपये आरामात मिळून जातात.
हा.
कारण मी पार्लरमध्ये करत होते, आता मी तुम्हाला सांगते रियालिटी काय. पार्लरमध्ये मी जात होते तेव्हा कसं आहे की ते लोक काय करतात, आपल्याला विचारतात कोणता कलर पाहिजे, मग तुला हे कलर सूट नाही होत, तो नाही होत. पण इथे असं नाही आहे, आपल्याला जे आवडलं आपण ते लावू शकतो. आणि नंतर कधी कधी काय होतं ना, ते लोक शेप आपण छोटा बोलत एकदमच छोटा करून टाकतात, कधी कधी ते विचित्र वाटते.
हा.
तर मला ना दोन चार वेळा दोन तीन वेळाच आवडलं, त्याच्यानंतर मला वाटलं अरे काय आहे, मी सातशे आठशे हजार रुपये देते पण मला पाहिजे तसा नेल आर्ट नव्हता होत.
पार्लरला आजपर्यंत तुम्ही कितीपर्यंत दिलेले आहेत पैसे?
मी हजार अकराशे रुपयेपर्यंत नेल आर्टसाठी दिलेले पर्सनली, खरं सांगते जे आहे ते मी सांगते.
हा.
पण मला त्याच्यातून दोन का तीन वेळा आवडला आणि नंतर मला असं वाटलं वेस्ट ऑफ मनी झालाय, कारण ते खूप विचित्र वाटत होता. मग त्याच्यानंतर ना मी स्वतःहून, आणि मी पण पार्लर केला तर मला थोडाफार आयडिया होतीच. आणि एक अजून मी पार्लरमध्ये गेली नेल आर्ट करायचं, ती काय बोलली अरे प्रेस ऑन कर ना, काय गरज आहे तुला एवढे खर्च करायची.
हम्म.
तर मला खरंच असं वाटलं की आपण जर घरात करू शकतो तीनशे रुपयेमध्ये तर काय गरज आहे. तीनशेमध्ये दोनशे रुपये समजा. त्याच्यासोबत ना तुम्हाला हा जो नेल आहे बघा फोर झिरो वनवाला मी दाखवते, कोणीच तुम्हाला एवढे इझिली दाखवणार नाही नेल आर्टवाले, पण मी तुम्हाला दाखवते फोर झिरो वन हा एक नेलसाठी असतोय.
हा.
सगळे प्रोफेशनल नेल आर्टिस्ट हेच यूज करतात.
याला काय बोलतात?
Four zero one nail glue, adhesive nail glue.
हा बघा, four zero one nail glue. Okay.
तुम्ही फोर झिरो असं नेल ग्लू टाकला ना तर हा येईल, पण हा थोडासा कसं बोलू शकतो आपण, याला जास्त प्रमाण जर यूज केलं डेंजरस आहे नेलसाठी, कारण बॅक्टेरिया होते.
हा.
मी तुम्हाला ते दाखवणार आहे पुढे माझ्या नेल्सला होते, पण मला कसं ती सवय झालेली, मी मॅनेज करते. पण तुम्ही करताना ना थोडासा ग्लू वगैरे कमी लावायचे, मी तुम्हाला दाखवणार कसं करायचं ते. आणि त्याचबरोबर आपण एक हे क्युटिकल कटर असते बघा, हा पाहिजे की हे पण काय पन्नास साठ रुपयाला मिळून जाते. जर नाही केला ना तरी काहीच फरक फरक पडणार नाही. नेल आर्ट तुमचे दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतील. आणि नेल बफिंग करण्यासाठी आपण एक बफर पाहिजे, म्हणजे फाईन पण करतात, फिलर पण काही काही खूप जागेवरती खूप वेगळं वेगळं बोलतात, पण तुम्ही असं फाईन करण्यासाठी हे घेऊ शकतात नेलसाठी.
हम्म.
आणि नेल कटर हवं आहे आपल्याला, आणि नेल्स तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात पहिले ना नेल कट करून घ्यायचा, जे काय नेल्सवरती तुमचे नेल पॉलिश वगैरे ते पूर्ण क्लीन करून घ्यायचा. माझ्या ऑलरेडी क्लीनच आहे, एक्स्ट्रा सगळं काढते मी, कारण ते मग जास्त दिवस टिकतात. सगळं जे नेल्स जे आहेत आपले सगळे कट पाहिजे प्रॉपर, तर जास्त दिवस टिकणार नाही मग ते.
ओके.
आणि आत्ताच माझा एक नेल उडाला आहे <laughs> काम करताना, सॉफ्ट होतात ना काम करून. सगळे जे एक्स्ट्रा नेल आपले वाढलेले होते ते सगळे कट केले आहेत. आता आपण एक क्युटिकल जो कटर असतो तो घ्यायचा, आणि जो आपला जो नेलचा जो वरचा पार्ट असतो ना, ज्यांचे असे ना ते डेड स्किन ते निघून जाणार. आता माझे ऑलरेडी कट केलेलं मी केलेलं म्हणून काहीच नाही आहे बघा, सगळं आहे बरोबर. तर याला आता काय बोलतात ज्याला माहिती आहे प्लीज कमेंट करून सांगा, मी विसरले. हे नेल आर्टचे बॉक्स सोबतच मिळतं आपल्याला.
हम्म.
तर काय करायचं, जे आपल्या क्युटिकल पुश करायचा मागे, असा एकदम इझिली होते.
ओके.
सानू पण शिकली आहे माझ्यासोबत. असं पुश करायचं वरती, म्हणजे आपलं हे पार्ट जास्त होणार नाही, पण जेवढं होणार तेवढं आपण करूया बघा असं.
जास्त जोरात पण नाही करायचा, आरामात करायचंय.
हां बरोबर, हो बघा यांना पण माहिती आहे माझ्यासोबत सोबत,
सोबत नाही दिसते ना.
म्हणजे थोडंसंच पुश करायचं, जास्त करायची गरज नाही आहे.
हा.
आता आपण काय करूया, बफर करूया आपल्या नेलला.
बफर.
बफर म्हणजे बफिंग करायची का, कारण जे नेलला शाईन असतं ना ते आपल्याला पूर्णपणे कमी करायची, कारण शाईनमुळे नेल लगेच निघून जाईल.
ओके.
पुन्हा असं बफिंग करायची. तुम्ही हे बघू शकता माझ्या नेलवरती बघा असं थोडा थोडा ग्रीन ग्रीन तुम्हाला स्पॉट टाईप दिसते. तर हे नेल आर्ट करूनच झालेलं आहे, माहिती आहे का, कारण मी काम भरपूर करते, पाणीचं काम कंटिन्यू माझं चालू आहे, त्याच्यामुळे काय होतं ना ते बॅक्टेरिया बनते आतमधून, बॅक्टेरियामुळे तो ग्रीन होतोय.
हा. हम्म, हम्म. ओके.
तर त्याचं काही दुखत वगैरे नाही, पण नेल डॅमेज होऊ शकते आपला जो रिअल आहे. तर याला कसं पंधरा दिवसातून एकदा केलेला चांगला असतोय, पण कधी कधी स्टार्टिंगला मी करायचे ना, मी जास्त ग्लू लावायची, मला वाटायचं की ग्लूमुळेच झालं आहे ते. पण तुम्ही केलं ना की काम वगैरे कमी करत असाल तरच करा. आता मला सवय झाली आहे तर बोलाल की असं झालं आहे तसं झालं आहे, म्हणून मी आधीच सांगितलं.
तर बघा आता नेल बफिंग करून झालेली आहे माझी. बघ किती छोटे नेल झाले बघा माझे.
हम्म.
काम बिम करते ना भरपूर, तर वाढतच नाही आहे. आणि लहानपणीपासून हा हात माझा मस्त नेल वाढायचे, पण आता असे आहेत. तर चला पुढची स्टेप मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिले आपण जे नेल आणतो ना त्याच्यात काय करतात की चोवीस नेल्स असतात फेकवाले. तर आपल्याला याच्यातून आपली साईज काढायला लागते शोधून. कारण हे मी घेतलेलं आहे काहीतरी वन सेवन्टी फाय रुपीजचा.
आणि हा बॉक्स कितीला घेतलेला आहे तू नेलचा?
तर आता असं नेल्स आपण लावून लावून चेक करायचे की कोणते नेलला कोणता नेल बसतोय, मग तो साईडला काढून ठेवायचा.
ओके.
आता बघा हा जो नेल आहे ना या नेलसाठी पण मला वाटतं थोडा मोठा आहे, तर आपण बघूया. तर चेक करायचा बस काढून काढून. आता बघा यासाठी बघा फक्त ना साईडचे जर निघला नाही पाहिजे साईडला, परफेक्ट तो नेलची साईज पाहिजे आपल्याला.
हा,
बघा हे परफेक्ट बस परफेक्ट जो नेलची साईज आहे ना असं लावलं ना की पूर्ण कवर झालं पाहिजे साईड बीड.
म्हणजे नेलवरती परफेक्ट बसला पाहिजे तसंच.
हे बघा.
हम्म.
तर आता हा जो नेल आहे या नेलसाठी ओके, तर मी साईडला काढणार आणि आता हा हातासाठी पण बघणार, म्हणजे सोबत सोबत दुसऱ्या हातासाठी पण चेक करत राहायचं आपण पटापट. तर फायनली बघा आता मी पाचचे पाच बोटांसाठी हे काढून ठेवले नेल साईज, कारण थोडासा बोर होते, टाइम लागेल, कारण कसं नाही थोडासा आज पहिल्यांदा असं झालं की साईजचा थोडासा इश्यू झाला आहे, मला समजतच नाही कोणता नेल कुठे येईल, पण केला आहे मी आता सेट बनवलेले आहे.
आणि मला झोप येत होती. स्नेहा बोलली का बोलते थांबा थांबा थांबा. हम्म. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती झोप पण दिसत असेल, भरपूर झोप आली.
कारण काल पण आम्ही तीन वाजता झोपलो, तीन नाही चार वाजता यार.
ते चार चार वाजता झोपलो. मसाले पॅकिंग करता करता साडेतीन तीन वाजले.
उद्या कसं नवरात्री आहे म्हणून माझं मन करते, मला तुम्हाला माहिती आहे किती आवड आहे सगळं करायची.
हम्म.
ठीक आहे करूया. आणि दाखवायचं पण होतं, खूप सारे कमेंट्स आले की दाखव स्नेहा, तर मी विचार केला दाखवूया आपण.
नेल आर्ट दाखवा. तर बघा आता स्नेहाच्या बोटांना जे जे हा ते सर्व काढलेले.
पाच नेल काढले जे जे साईजला लागणार ते.
हा.
तर सर्वात पहिले मी एक नेल तुम्हाला लावून दाखवते कसा लावायचा. बघा असा पकडायचा इथे आणि जो ग्लू आहे ना इथे टॉपला लावायचा, दोन ते तीन ड्रॉप बस,
हम्म. किती टाकायचं तरी टाकतेस तू? ओके, दोन ते तीन ड्रॉप टाकायचे.
एवढंच अर्धे जेवढं तुम्हाला वाटतं की तुमचा नेल आहे.
हा.
आता माझा नेल्स इथपर्यंतच येईल, तर असा करून तो स्प्रेड करून बघा
हा, तर पूर्ण नाही लावायचं, हा अर्धा लावायचं आहे.
बघा फक्त जेवढं नेल आहे ना आपला तेवढंच. आणि असं पहिले ना असं एक खेचायचं असं घेऊन असं पटकन खेचला, असं दाबला,
हा. ओके. हा. ओके.
तीस सेकंडपर्यंत होल्ड करायचं. असं तीस म्हणजे लगेच होते बघा आता झाला.
ओके.
पण याचा एक्स्ट्रा ग्लू आहे ना मी तुम्हाला तो दाखवते कसं काढायचा. टिश्यू घेऊनच बसायचा.
ओके.
बघा इथे तुम्हाला एक्स्ट्रा ग्लू दिसतोय कारण तो चिटकते स्किनला.
हा हा हा, थांब इथे असं दाखव ना. हा, हे बघ.
हे बघा असं घ्यायचं, ये कुठलाही तुम्ही पिन बिन काही घेऊ शकतात.
म्हणजे आपला जो नख लावतो ना ते नखच्या साईडला निघणार तो, जसं पाणी आता कसं वॉटर एक्स्ट्रा निघेल त्याच्यातनं तसं.
हा हे बघा, आणि इथे पण कधी कधी जमेल जर तुम्ही जास्त लावला तर ये ये घ्यायचं टिश्यू पेपर घ्यायचा, असं खेचून टाकायचं वरून, मग ते गंदा नाही असं वाटेल बघा.
हा. हा हा. हा.
आता मी माझा ओरिजिनल ने नेल आहे हा निघला बघा.
हम्म. सेम प्रोसेस आहे. ग्लू घ्यायचा आहे.
कुठे आहे ग्लू?
आणि जेवढं आपलं नख आहे तेवढं आपल्याला ग्लू टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
हो, जेवढं साईज असेल ना तुमची मोठी तर थोडं तेवढं जास्त टाका. तर माझी छोटी म्हणून थोडंसं
हां. आणि मग त्यानंतर
असं पकडायचं, जसं मी दाखवलं तसंच करायचं ना, चिटकून जाईल बघा.
ओके, असं एकदा खेचायचं. हा झाला. आणि प्रेस करायचं तीस सेकंड.
प्रेस करायचा, असं इथून होल्ड करायचं नेल सोबत.
ओके, हे बघा.
झालं.
ओके.
इथे काहीच एक्स्ट्रा ग्लू लागलेलं नाही. तर बघा आता दोन्ही हाताला माझे नेल्स लावून झालेले आहेत,
ओके, हा सुंदर दिसतंय.
छान दिसतात ना.
हा.
तर माझं कसं हे स्किन टोनमुळे थोडासा वेगळा दिसते, पण तुम्हाला जे कलर पाहिजे तुम्ही लावा बिंदास.
हा.
असं नाही आता लोक
आणि आता स्नेहाजवळ होते आणि आपल्याला नेल आर्ट तुम्हाला दाखवायचा होता घरातून कसं करू शकताय, म्हणून तर आता ते होते ते आम्ही लावले, नाहीतर चॉईस करून दुकानात ना चांगले आणले असते आणखीन.
हां. आणि मला असं काही नाही, मला आवडते आणले असते. मी आणायचेच होते मला, पण आज कसं आपण पाऊस पडते किती काम करणार हो ना.
बिझी होतो, काम पण ना, घरातली साफसफाई करायची होती.
सफाई हो,
या ब्लेड ब्लेडच आहे ना ह्यो?
बफर
बफर, याच्याने तुम्ही छोटा मोठा नेल करू शकताय.
हां सगळं करू शकता. शेप पाहिजे हो, डिझाईन साईज हवी आहे तशी तुम्ही बघा आता किती वाटेल.
जेवढी तुम्हाला साईज हवी आहे नेलची तेवढी तुम्ही करू शकता. हा.
आता हेच माझे दहा दिवस राहतील का, कारण की मी भरपूर काम करते पाण्याचं, याच्यातून भांडी घासते, कपडे हातातून धुते. तुमच्या आरामात पंधरा दिवस जास्त राहू शकतं.
हम्म.
चला मी तुम्हाला नेल आर्ट सुद्धा दाखवलेला आहे. तुम्हाला कसं वाटला, इझी वाटला? एकदम इझी आहे, काहीच हार्ड नाही आहे, फक्त थोडीशी केअर करता करायची करताना.
जास्तीत जास्त तीनशे ते साडेतीनशे रुपये खर्च आहे नेल आर्ट बनवायला.
तेवढा पण एक वेळेला आहे. आणि जेव्हा नेक्स्ट टाइम कराल तर दोनशे रुपये मध्ये तुमचा आरामात नेल आर्ट होतोय.
तर
की यांना काढायचं कसा, जेव्हा पाच ते सात दिवस होतील ना तर या आरामात लूज होतील इथून.
हा.
ते काढायचं, खेचून नाही काढायचा, थोडंसं गरम पाणी करायचा आणि बोट भिजवायचा पाच मिनिटं, इझिली निघतात मग असे.
हम्म. हा.
नेल आर्ट तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. युजफुल वाटला का नाही ते पण सांगा. फर्स्ट टाइम असं काहीतरी मी तुम्हाला दाखवलंय, खूप लोकांना आवडेल आणि करतील पण मला हे माहिती, कारण कसं प्रत्येक लेडीला असं मुलगीला वाटतं की माझे नेल सुंदर दिसावे.
का नाही का नाही, युजफुल आहे, युजफुल आहे, खूप जणांना युजफुल आहे. हा.
मला तर पर्सनली मला नेहमी वाटते, तुम्हाला माहिती ना.
हम्म. बरोबर. हा.
आणि एक ही गोष्ट चांगली की हे मला कधीच थांबवत नाही, म्हणजे तुला जसं राहायचं आहे तू तसं राहा.
कशाला थांबवायचं मग जास्त? अरे लाईफ एकदाच आहे.
एकदाच म्हणजे आम्ही दोघांची थिंकिंग सेम आहे की लाईफ एकदाच म्हणजे जसं आवडते मनाला तसं राहायचं.
हा मग उद्याचा उद्या बघू, पण आत्ताच्या क्षणी आपण कसं जगतो हे महत्वाचं आहे, हे इम्पॉर्टंट आहे.
हां, एवढं मला नेल आर्टमध्ये पण खुशी मिळते. खूप छोटी छोटी गोष्टी स्वतःसाठी करायची, स्वतःची केअर करायची, स्वतःला जे आवडतं ते करा.
हा मग.
तुम्हाला हेअर कलर करायचा, हेअर कलर करा, बिंदास करा.
हम्म.
पुढे हेअर डॅमेज होणारच आहे, एक एज नंतर हेअरफॉल भरपूर होते, ते गोष्टी आपोआप नॅचरली होणार. पण आज तर तुम्ही एन्जॉय करा ना, खुश व्हा.
हा.
मला असं वाटतं ज्यांना करायचं आहे.
उद्या पस्तावा नाही वाटला पाहिजे काय यार मी ते नाही केलं, मी हे नाही केलं, मी ते नाही केलं, म्हणून आजच करायचे वाटते ते.
हो हो. आणि हल्ली नेल नेल आर्टचा खूप ट्रेंड आहे, तर तुम्ही घरात इझिली बघा एकदम करू शकता आणि ते पण बजेटमध्ये एकदम इझिली.
हम्म. तर चला मित्रांनो, आता आपण या ब्लॉगला एंड करूया. मला तर वाटते ब्लॉग मोठा झाला असेल, तरी पण हा ब्लॉग पूर्ण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हां,
आणि उद्यापासून
आणि माझ्याकडून काही चुकी झाली तर प्लीज हे करू नका, नाही तर कसं फर्स्ट टाइम मी दाखवलंय, काहीतरी असं झालं असेल पटकन तर ते इग्नोर करा.
हा हा
नेक्स्ट टाइम काय असेल तर मग मी तुम्हाला अजून चांगल्या प्र-, प्रकारे दाखवू शकते, बरोबर ना?
आणि आणि बघा उद्या कसं आहे माहितीये का, उद्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे.
घट स्थापना करणार आहोत आपण पहिल्यांदा, तर ते गोष्टी मला सगळं सकाळी लवकर साडेपाचला उठायचं आहे, सगळं सगळं टिफिन देऊन मग सगळं रेडी करणार आहे, लवकर करून
हा आणि उद्यापासून दोघांचा आमचा नऊ दिवस उपवास असणार, पूर्ण उपवास हा, फक्त फ्रुट्स वरतीच असणार.
पूर्णपणे. हो, फ्रुट्स आणि जे उपवासाचे पदार्थ असतात ते तेच आम्ही खाणार आहोत.
स्नेहाने लास्ट इयर पकडला होता, तर मी तिला सांगितलं की पुढच्या वर्षी मी पकडेन, तर आलाय.
मी पण करेल, हो.
आणि आपण कसा प्रॉमिस केलाय, बोललोय तर करायला पाहिजे, बरं निभवायला पाहिजे.
बोलले तर करायला पाहिजे, निभवायला पाहिजे, बरोबर. हो,
तर मी पण आता स्नेहासोबत उपवास पकडणार उद्यापासून, आणि आम्ही प्रयत्न करणार नऊ दिवस नऊ ब्लॉग देणार, जसं लास्ट इयर केला तसंच.
काहीतरी वेगवेगळं. हा, माझं ना साबुदाण्याचे पराठे वगैरे पण करते मी, जर तुम्हाला तसं पाहिजे असेल तुम्ही कमेंट करा, आपण ते बी रेसिपी दाखवू ना अलग अलग.
हा मग खाईल कोण मग पराठे?
आपण साबुदाण्याचे पराठे.
अच्छा, हा साबुदाणा, अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
<laughs>
हा तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.